नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, याच महिन्याच्या म्हणजे फेब्रुवारी महिन्याच्या अखेरीस महाराष्ट्रात आणि देशात अनेक राज्यामध्ये राज्यसभेच्या निवडणुका होणार आहेत. म्हणजे लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम घोषित होण्यापूर्वी राज्यसभेच्या निवडणुका उरकल्या जाणार आहेत आणि काहीतरी देशाच्या वेगवेगळ्या राज्यात मिळून एकूण सत्तावन्न जागा रिकाम्या होत आहेत आणि त्या सत्तावन्न जागांसाठी वेगवेगळ्या राज्यात आमदारांकडून, विधानसभेच्या आमदारांकडून मतदान होणार आहे. त्यापैकी सहा जागा या महाराष्ट्रात असतील. सहा वर्षापूर्वी जे सहा खासदार राज्यसभेत महाराष्ट्राने निवडून पाठवले होते त्यांची मुदत संपली आहे आणि ते आता जावडेकर वगैरे हे निवृत्त होत आहेत आणि त्यांच्या जागी सहा नवे उमेदवार निवडले जाणार आहेत. अर्थातच ही निवडणूक ही आधी पण अंदाज बांधता येतो, याचं कारण यातला मतदार ठरलेला आहे. विधानसभेमध्ये ज्या ज्या पक्षाचे जितके आमदार असतात त्यांच्या मतावरच राज्यसभेचे खासदार निवडले जात असतात आणि त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी मधून जर अवघे सहा खासदार राज्यसभेचे निवडले जाणार असतील तर सोपं गणित आहे मित्रांनो. साधारणपणे प्रत्येक राज्यसभा खासदारात इच्छुक उमेदवार आहेत त्यांना कमीत कमी अठ्ठेचाळीस आमदारांची मतं मिळाली पाहिजेत, हे साधं गणित आहे. दोनशे अठ्ठ्याऐंशी भागिले सहा केलं तर आकडा अठ्ठेचाळीस येतो, पण अठ्ठेचाळीस हा आकडा नसतो, त्याला काय ते ठरवतात काय तो अमुक एक कोटा. कोटा याचा अर्थ कमीत कमी इतकी मतं मिळाली पहिल्या फेरीत तर तुम्ही जागा जिंकलीत हे गृहीत धरलं जातं. आणि काय बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस असा कोटा असतो. म्हणजे पहिल्या फेरीमध्ये जेव्हा मोजणी होते, मतदान एकदाच होतं, मतदानाच्या फेऱ्या होत नाहीत. जो जो आमदार आपलं मत देतो तेव्हा त्याच्यासमोर उमेदवारांची यादी असते आणि त्या उमेदवारांच्या यादीसमोर तो आपल्याला प्राधान्याने कोणाला मतं द्यायची आहेत ते करतो, तो तिकडे आकडा लिहितो. म्हणजे ज्या नावासमोर त्याने एक लिहिलेला आहे, ज्या नावासमोर त्याने दोन लिहिलेलं आहे, ज्या नावासमोर त्याने तीन लिहिलेलं आहे, त्याला प्राधान्यक्रम म्हणतात. म्हणजे माझं पहिलं मत हे अमुक एकाला असेल, नसेल तर दुसरं प्राधान्य मी अमुकाला देतो. त्यामुळे मतदानाची मोजणी जी होते ती प्राधान्यक्रमानुसार होते आणि याविषयी मी आधी बोललेलो आहे, मी आता त्या तपशिलात जात नाही.
पण ही सगळी निवडणूक या महिन्याच्या अखेरीस होणार आहे, फेब्रुवारी महिन्याच्या, आणि त्यासाठी अजून सगळ्या पक्षांनी आपले उमेदवार जाहीर केलेले नाहीत. पण वेगवेगळी नावं पुढे आलेत, भाजपतर्फे आली, त्याच्यातर्फे, काँग्रेसतर्फे वगैरे वगैरे. पण गंमत बघा मित्रांनो, गेल्या दोन वर्षापूर्वीच्या राज्यसभा निवडणुकीमध्ये जे लोक फार तोरा मिरवत होते, राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोन पक्षांकडून, म्हणजे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून एक टेंभा मिरवला जात होता की आपण आपला पक्ष वगैरे वगैरे, ते दोन्हीही पक्ष या वेळेला राज्यसभेच्या निवडणुकीच्या स्पर्धेत आहेत अशी सुद्धा कुठेही बातमी आलेली नाही. सहा जागा निवडल्या जाणार आहेत आणि त्या सहा जागांमध्ये गेल्या वेळेप्रमाणेच तीन जागा भाजपसाठी यावेळेला गृहीत धरलेल्या आहेत. गेल्या वेळेला तिसरी जागा ही भाजपची गृहीत धरली नव्हती, भाजपने अख्खी निवडणूक अटीतटीची बनवली आणि तिसरा राज्यसभा सदस्य धनंजय महाडिक हा अटीतटीच्या लढतीमध्ये निवडून आला होता. अन्यथा भाजपचे दोन येतील, शिवसेनेचे दोन येतील, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा एक एक येईल असं गणित मांडलं जात होतं. पण आज परिस्थिती काय आली आहे बघा. आज परिस्थिती अशी आहे की सहापैकी तीन खासदार हे भाजपचे निवडूनच येणार हे गृहीत धरून सगळं राजकीय विश्लेषण आणि गणित आणि समीकरणं मांडली जात आहेत. याचं कारण असं की दोन वर्षापूर्वीच्या राज्यसभा निवडणुकीनंतर एकूणच राजकारण फिरायला सुरुवात झालं आणि बघता बघता शिवसेना आणि राष्ट्रवादी ह्या दोन पक्षामध्ये उभी उभी फूट पडली आणि आज त्या पक्षांचे जे सर्वोच्च नेते होते ते अक्षरशः नामशेष होऊन गेलेत. त्यांच्या पाठीशी विधानसभेमध्ये आपापला एक एक खासदार राज्यसभेत निवडून आणता येईल एवढी सुद्धा आमदार संख्या उरलेली नाही. त्याच्या पलीकडची आणखीन एक गंमत आहे की शरद पवार आणि राष्ट्र उद्धव ठाकरे या दोघांनी हातमिळवणी करून आपसात एक दोघांचा मिळून एक खासदार निवडून आणू असं म्हटलं तर तेवढं सुद्धा संख्याबळ आज पवार आणि ठाकरे यांच्याकडे उरलेलं नाही. इतकी दुर्दैवी परिस्थिती आलेली आहे. दोन वर्षापूर्वी राष्ट्रवादीचा एक, शिवसेनेचा एक, काँग्रेसचा एक, भाजपचे दोन असे सोडले तर सहावा खासदार हा अटीतटीची निवडणूक होईल म्हणून तिथे अपक्ष म्हणून आपल्याला निवडावं अशी संभाजीराजे यांची अपेक्षा होती. त्यांनी प्रयत्न केला होता पण तो फोल गेला होता. आणि त्यानंतर भाजपने आपला तिसरा उमेदवार उपर उतरवला आणि अटीतटीच्या लढतीमध्ये निवडून आणला आणि त्यात मताची संख्या असूनसुद्धा, आमदारांची संख्या असूनसुद्धा शिवसेनेचा तो कोल्हापूरचा जो उमेदवार होता राज्यसभेचा दुसरा जिल्हा प्रमुख, तो पराभूत झाला होता. आणि आज काय अवस्था आहे बघा, ही पवार जे आपली जादा मतं संभाजीराजेंना द्यायला निघाले होते आणि उद्धव ठाकरे जे दुसऱ्या जागेसाठी संभाजीराजेंनी शिवबंधन बांधावं अशी अट घालत होते, हे दोन्हीच्या दोन्ही हे दोघेही नेते आज राज्यसभेला आपला उमेदवार उभी करण उभा करण्याची भाषा सुद्धा बोलू शकत नाहीयेत अशी पाळी आलेली आहे. का आली हा वेगळा विषय, पण गंमत बघा मित्रांनो, जे कोणी आता निवृत्त होणार आहेत त्यामध्ये शिवसेनेचे एक राज्यसभा खासदार मला वाटतं दोन किंवा तीन टर्म ते होते, ज्यांचं नाव अनिल देसाई असं आहे. मला वाटतं कमीत कमी दोन टर्म तरी अनिल देसाई हे राज्यसभा सदस्य राहिलेले आहेत. दोन हजार चौदामध्ये ज्यावेळेला शिवसेना भाजप युतीला यश मिळालं होतं आणि लोकसभेमध्ये मोठं यश मिळालं होतं, तेव्हा अनंत गीते यांना शिवसेनेतर्फे केंद्रात मंत्रिपद देण्यात आलं होतं आणि अठरा खासदार असल्यामुळे आणखीन एक राज्यसभा राज्यमंत्रीपद शिवसेनेला दिलं जाणार होतं. त्यामध्ये अनिल देसाई यांची वर्णी लागलेली होती. शपथविधी सोहळ्याला जाण्यासाठी अगदी खास तो बंद गळ्याचा जोधपुरी कोट शिवून अन अनिल देसाई हे दिल्लीला पोहोचलेले सुद्धा होते. पण त्या दरम्यान उद्धव ठाकरे यांचं काय बिनसलं होतं माहीत नाही, पण दिल्लीच्या विमानतळावरच अनिल देसाईंना त्यांनी थांबवलं, राष्ट्रपती भवनात जाऊ दिलं नाही आणि माघारी मुंबईला बोलवलं होतं. तिथून शिवसेना भाजप युती फुटायला सुरुवात झाली आणि जे राज्यमंत्रीपद गेलं त्यानंतर अनिल देसाई यांच्या नशिबी परत मंत्रीपद आलं नाही. दोन हजार एकोणीसमध्ये अनंत गीते यांच्या जागी अरविंद सावंत यांची वर्णी लागली, पण राज्यसभा वगैरे आणि राज्यमंत्रीपद अनिल देसाईंना मिळेपर्यंत शिवसेना भाजप युती तुटली होती, कारण उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून त्यांनी सरळ सरळ युती मोडून टाकली, विधानसभेतली युती मोडून टाकली आणि त्यासाठी एक जो अरविंद सावंत नावाचा मंत्री होता त्याला सुद्धा केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडलं होतं. असो, तर असे हे अनिल देसाई असे हे अनिल देसाई यांची मुदत या वेळेला राज्यसभेची मुदत संपलेली आहे आणि परत ते निवडून येण्याची बिलकुल शक्यता नाही आहे. याचं कारण असं की शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर अनिल देसाई हे उद्धव ठाकरेंबरोबर एकनिष्ठ म्हणून राहिले, एकनाथ शिंदेंच्या बंडावर विरोधात बोलत राहिले. नव्हे, अख्खी शिवसेनेतल्या फाटाफुटीविषयीची जी कायदेशीर लढाई होती सुप्रीम कोर्टापासून विधानसभेच्या अध्यक्षांपर्यंत आणि निवडणूक आयोगापर्यंत ती सगळी कायदेशीर लढाई उद्धव ठाकरे यांचे बिनीचे शिलेदार म्हणून अनिल देसाई लढवत होते. आणि तुम्हाला माहिती असेल की निवडणूक आयोग असो, तुमचा सुप्रीम कोर्टाचं घटनापीठ असो किंवा अगदी विधानसभेच्या अध्यक्षांसमोर आमदारांना अपात्र ठरवण्याची लढाई असो, या प्रत्येक लढाईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या वतीने वकील असूनही वकिली न केलेले पण सगळी घटनात्मकतेची रसद पुरवण्यासाठी पुढे केलेले शिलेदार हे अनिल देसाई होते. आणि या अनिल देसाईंनी जी काय लढाई दिली त्या लढाईतून शेवटी प्रत्येक पातळीवर उद्धव ठाकरे यांच्या गटाचा दारुण पराभव झाला. उद्धव ठाकरे यांच्या हातून वडिलार्जित अशा शिवसेनेचं पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण ही निशाणी गेली असेल तर त्याला अनिल देसाई जबाबदार आहेत. यावरून वाद झाल्याच्या सुद्धा बातम्या एक दोन महिन्यापूर्वी प्रचंड प्रमाणावर आलेल्या होत्या. ज्यावेळेला विधानसभेच्या अध्यक्षांनी घटनात्मक नोंदणीच्या आधारावर एकनाथ शिंदे यांचाच पक्ष म्हणजे शिवसेना आहे, खरीखुरी शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे यांचा गट याचा निर्वाळा देत उद्धव ठाकरे यांचा दावा फेटाळून लावला. त्यानंतर जी खडाजंगी झाली होती तेव्हा सगळं खापर दोन देसाईंवर फोडलं गेलं असं सांगतात, कारण त्यातले एक देसाई सुभाष देसाई आहेत जे या सगळ्या कायदेशीर लढाईमध्ये कोर्टातले किंवा सगळीकडचे याचिकाकर्ते होते आणि या सगळ्या कायदेशीर लढाईची कागदपत्रांपासून दस्तावेजापर्यंत सगळी तयारी करणारे, रसद पुरवणारे दुसरे देसाई हे अनिल देसाई होते. आणि या अनिल देसाईंनी ढिलाई केली, गांभीर्य पाळलं नाही, काय तो वेगवेगळ्या पक्षाची घटना बदलली गेली तर ती आयोगाकडे जाऊन योग्य वेळेला नोंदवली नाही, रजिस्टर केली नाही आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांच्या हातून पक्षाचं नाव आणि पक्षाची निशाणी निसटली.
असा जो वाद मध्यंतरी निर्माण झाला होता की सगळं खापर अनिल देसाई यांच्या डोक्यावर फोडलं गेलं, त्या बातम्या तुम्हाला आठवत असतील. मुद्दा असा की अनिल देसाई यांच्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या हातातून पक्षाची वडिलार्जित असलेली निशाणी धनुष्यबाण हे निसटलं होतं आणि त्याच्या परिणामी आज उद्धव ठाकरे यांची खरीखुरी ताकद किती आहे तर ते आता राज्यसभेत एकही आपला खासदार निवडून आणण्याच्या परिस्थितीत राहिलेले नाही. अवघ्या चार महिन्यापूर्वी पक्षात आलेल्या प्रियंका चतुर्वेदी यांच्यासारख्या व्यक्तीला तात्काळ राज्यसभेची खासदारकी बहाल करणारे उद्धव ठाकरे, ते कोण विजयकुमार धूत नावाचे एक व्हिडिओकॉनचे उद्योगपती होते, त्यांना दोन दोनदा राज्यसभेची खासदारकी बहाल करणारे उद्धव ठाकरे यांची आजची अवस्था अशी आहे की ते स्वबळावर राज्यसभेत एकही खासदार निवडून आणू शकत नाहीत. फार कशाला, आपल्यासारखा ज्यांचा पक्ष दुभंगलाय आणि पक्षाचं नाव आणि निशाणी ज्यांनी गमावलेली आहे अशा शरद पवारांची हातमिळवणी करून सुद्धा उद्धव ठाकरे आज अनिल देसाईंना परत एकदा राज्यसभेत सदस्य म्हणून पाठवू शकत नाहीत. मला वाटतं शरद पवारांची तीच अवस्था आहे, कारण त्यांच्याकडे बारा तेरा आमदार राहिलेत, उद्धव ठाकरेंकडे चौदा पंधरा आमदार राहिलेत आणि त्या दोघांची बेरीज केली तरी ती कुठल्याही परिस्थितीत तीसच्या पुढे जाणार नाही आहे. आणि राज्यसभेत उमेदवार निवडून आणायचा तर तुम्हाला सांगितलं जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस हा कोटा असू शकतो किंवा कमीत कमी त्रेचाळीस चव्वेचाळीस शकतो असू शकतो. पण पवार आणि ठाकरे या दोघांच्या आमदारांची बेरीज केली तरी ती तीसच्या पलीकडे जाण्याची बिलकुल शक्यता नाही. आणि म्हणून काय परिस्थिती आली आहे की आत्ता ज्या सहा खासदारांच्या निवडीपूर्वी इच्छुक उमेदवारांची नावं घेतली जात आहेत त्यामध्ये काँग्रेसतर्फे, अजितदादांतर्फे, एकनाथ शिंदेतर्फे किंवा फडणवीस भाजपातर्फे इच्छुक उमेदवारांची वेगवेगळी नावं पुढे आलेली आहेत. पक्षाने सुचवलेली नावं किंवा होऊ शकणारी नावं म्हणून अनेक नावं पुढे आली आहेत. पण शरद पवार आणि सुप्रियाताई यांच्या पक्षातर्फे एकही नाव बातम्यांमध्ये सुद्धा चर्चेत नाही आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडून सुद्धा एकही नाव चर्चेत नाही आहे. मित्रांनो, मी खात्री देतो की तशी शक्यता असती आणि अगदी पवारांच्या मदतीने एक खासदार करणं उद्धव ठाकरेंना शक्य असतं तर नक्कीच परत एकदा अनिल देसाई यांची वर्णी लागली असती.
पण आज म्हणतात असं की अनिल देसाईंवर उद्धव ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या गोतावळ्यातले अनिल परब, संजय राऊत वगैरे वगैरे इतर नेते आहेत ते कमालीचे नाराज आहेत. कारण अनिल देसाई यांनी ज्या प्रकारची ढिलाई कायदेशीर लढाईमध्ये पक्ष आपल्याकडे ठेवण्यासाठी जी सज्जता पाहिजे होती ती राखली नाही, गाफीलपणा दाखवला आणि बघता बघता बाळासाहेबांच्या मुलाच्या हातून, नातवाच्या हातून त्यांनी स्थापन केलेला पक्ष निसटला, तर त्याला एकमेव माणूस जबाबदार कोण असेल तर तो अनिल देसाई आहे असं खापर फोडलं गेलं. थोडक्यात अनिल देसाई यांच्यामुळे उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी धनुष्यबाण गमावला, पण आता अनिल देसाई यांच्यावरच राज्यसभा गमावण्याची पाळी आलेली आहे. आणि हेच होतं मित्रांनो, ज्या वेळेला सर्वोच्च नेत्याच्या आतल्या गोटामध्ये, गोतावळ्यामध्ये बसून तुम्ही दरबारी राजकारण करता त्यावेळेला हळूहळू करत त्या गोतावळ्यामध्ये सहभागी असलेले जे नेते असतात, सरदार शिलेदार असतात, ते एकमेकाविरुद्ध कारस्थान करायला लागतात. आणि म्हणून राज्य राज्य विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आपला आमदार अपात्रता किंवा इतर सगळ्या सुनावणीचा निर्णय देताना परत एकदा शिंदे यांच्याकडेच शिवसेना हा अधिकृत पक्ष सोपवला. त्याचं सगळं खापर अनिल देसाई यांच्यावर फोडलं गेलं. ज्यांनी तो पक्ष उद्धव ठाकरे यांच्याकडे राहावा म्हणून गेलं दीड वर्ष सगळ्या पातळीवरची लढाई केली, तरीही धनुष्यबाण उद्धव ठाकरे यांच्या हातून निसटलं आणि परिणाम अनिल देसाई यांना भोगायची पाळी आली. दुर्दैव हेच असतं मित्रांनो, कधी ते विजयकुमार धूत, कधी प्रियंका चतुर्वेदी यांच्यावर राज्यसभेच्या जागा अशा भिरकावणारे, उधळून टाकणारे उद्धव ठाकरे यांना आज आपल्या पक्षातर्फे एक राज्यसभा सदस्य निवडून आणणं अशक्य आहे. पवारांशी हातमिळवणी करून सुद्धा काहीही होऊ शकणार नाही. ही पाळी आपल्यावर का आली याचा विचार अशा लोकांनी करायचा असतो. पण जे नेते, जे सर्वोच्च नेते आपली चमचेगिरी करणारे, भाटगिरी करणारे, आरत्या ओवाळणारे यांच्या गराड्यात फसरलेले असतात तेव्हा त्यांना उगवलेला सूर्यसुद्धा बघता येत नाही. त्यांचे चमचे भाट त्यांना चंद्र दाखवून तोच सूर्य आहे हे सुद्धा कन्व्हिन्स करू शकतात. आणि एकदा तसं झालं की त्याच गोतावळ्यातले अनिल देसाईसारखे लोक असतात, त्यांचा बळी जात असतो. वाईट वाटतं मित्रांनो, एक संघटना, एक पक्ष असा बघता बघता धुळीला मिळतो.
खरं तर चंद्राबाबू नायडू, चंद्रशेखर राव, सुखविंदर सिंग बादल, नितीश कुमार यांचं गेल्या आठ दहा वर्षातलं राजकारण बघून उद्धव ठाकरे यांना आपली पावलं योग्य वेळी मागे घेता आली असती, झालेल्या चुका सुधारता आल्या असत्या. पण चमचे आणि भाट हे तुम्हाला त्या अहंकाराची जी नशा असते त्यातून बाहेर पडायला देत नाहीत, कायम तुम्हाला त्या धुंदीत ठेवतात आणि हातातून सगळं गेल्यावर शुद्ध आली तरी उपयोग नसतो, कारण हातातून सगळं गेलेलं असतं. उद्धव ठाकरे यांची अवस्था ती आहे. आपल्याकडे रामबाण आहे असं समजणारे उद्धव ठाकरे धनुष्य बाण गमावून बसलेत आणि त्याच्या परिणामी अनिल देसाई राज्यसभा गमावून बसलेत. विषय आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.